नमस्कार, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. अठ्ठेचाळीस तासात महिलांच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये जमा, पहा नवीन याद्या. महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या आर्थिक समीकरणासाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या योजनेने आतापर्यंत दोन कोटींहून अधिक महिलांना लाभान्वित करण्यात यश मिळवले आहे. मात्र आता या योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात येत असून लाभार्थ्यांच्या निवडीसाठी अधिक कठोर निकष लावण्यात येत आहे. योजनेचे स्वरूप आणि उद्दिष्टे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दोन हजार शंभर रुपयांचे मानधन देण्यात येते. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या कुटुंबाच्या उत्पन्नात भर घालणे हा आहे. योजनेची व्याप्ती पाहता ही महाराष्ट्रातील महिलांसाठी सर्वात मोठी कल्याणकारी योजनांपैकी एक म्हणून ओळखली जाते. नवीन निकष आणि पडताळणी प्रक्रिया. राज्य सरकारने आता या योजनेसाठी नवीन निकषांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये प्रामुख्याने खालील बाबींचा समावेश आहे. कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न. लाभार्थी महिलेच्या पतीचा आयकर भरणा होत नसावा. मालमत्तेचे निकष. कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. एकाच कुटुंबातून एकाच महिलेस लाभ. एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. इतर योजनांशी संबंध. परित्यक्ता आणि विधवा महिला जर निराधार योजनेचा लाभ घेत असतील तर त्या या योजनेसाठी अपात्र ठरतील. ऑनलाईन पडताळणी प्रक्रिया. लाभार्थ्यांसाठी आता एक सुलभ ऑनलाईन पडताळणी प्रक्रिया उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेसाठी खालील पायऱ्या बघूया. शासनाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. लाभार्थी स्थिती या पर्यायाची निवड करावी. नोंदणी क्रमांक आणि कॅप्चा प्रविष्ट करावा. मोबाईल क्रमांकावर येणारा ओ टी पी टाकावा. स्थिती तपासण्यासाठी चेक बटनावर क्लिक करावे. नवीन निकषांमुळे योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत काही प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे. मात्र प्रशासनाच्या मते या कठोर निकषांमुळे खरोखर गरजू महिलांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवण्यास मदत होईल. योजनेचा निधी अधिक कार्यक्षमपणे वापरला जाईल आणि पात्र लाभार्थ्यांना अधिक चांगल्या प्रकारे मदत करता येईल. योजनेचे सामाजिक महत्त्व. लाडकी बहीण योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही. ही योजना महिलांच्या सामाजिक समीकरणाचेही एक महत्त्वपूर्ण साधन बनली आहे. नियमित मासिक उत्पन्नामुळे महिलांना स्वतःच्या आणि कुटुंबाच्या गरजा भागवण्यास मदत होते. याशिवाय त्यांच्या आत्मविश्वासात वाढ होते आणि निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग वाढतो. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसमोर काही आव्हानेही आहेत. लाभार्थ्यांची योग्य निवड, निधीचे व्यवस्थापन आणि योजनेची पारदर्शकता यांसारख्या बाबी महत्त्वाच्या आहेत. मात्र या आव्हानांवर मात करण्यासाठी प्रशासन सज्ज आहेत. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर, नियमित देखरेख आणि मूल्यमापन यांच्याद्वारे योजनेची प्रभावितता वाढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. नवीन निकष आणि पडताळणी प्रक्रियेमुळे योजनेची गुणवत्ता आणि प्रभावितता वाढणार आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडत आहे.
महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, प्रशासन आणि लाभार्थी यांच्यात समन्वय असणे आवश्यक आहे. यामुळे महाराष्ट्रातील महिलांच्या सक्षमीकरणाचे स्वप्न साकार होण्यास मदत होईल. धन्यवाद.